मित्रांनो, मुकुंदराज महाराज यांनी लिहिलेलं एक गीत, एक रचना ज्याचं नाव आहे उबगले सासऱ्या. या रचनेचा रसास्वाद आपण आजच्या या भागात करून घेणार आहोत. या रसग्रहणाला मी सुरुवात करतो. जैसी दीपान माझी दिवटी, जैसी दीपान माझी दिवटी, का तिथीन माझी पूर्णिया गोमटी. जैसी दीपान माझी दिवटी, का तिथीन माझी पौर्णिमा गोमटी, तैसी भाषांमध्ये मराठी सर्वोत्तम. संत ज्ञानेश्वर यांचं हे एक ओवी योगवसिष्ठ या ग्रंथातली. एखादा दिवा एखाद्या लहानशा पणतीमध्ये, एखादा दिवा वा एखाद्या लहानशा पणतीमध्ये जशी दिवटी शोभून दिसते किंवा तिथीमध्ये जशी पौर्णिमेची तिथी गोमटी वाटते, अगदी त्याचप्रमाणे सर्व भाषांमध्ये माझी मराठी भाषा ही सर्वोत्तम आहे. मित्रांनो, या आपल्या लाडक्या मराठी भाषेबद्दल जितकं विपुल प्रमाणात लिखाण झालं आहे, कदाचित कोणत्याच भाषेबद्दल इतकं विपुल लिखाण झालं नसेल. मराठी भाषेचं साहित्य, त्याची महती, मराठीची थोरवी ही आजवरच्या सर्वच साहित्यिकांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने लिहून ठेवलेली आहेच, यात शंकाच नाही. परंतु याही पुढे जाता प्राचीन व मध्ययुगीन काळातील संत महात्म्यांनी अध्यात्माच्या माध्यमातून मराठी भाषेमध्ये लिखाण करून निर्माण केलेले श्रेष्ठ ग्रंथ, त्यातील भाषा, त्या भाषेचा अलंकार, हाताळण्यात आलेले वृत्त, त्यातील प्रतिमा व प्रतिभा याला अजिबात तोड नाही असं माझं ठाम मत आहे. त्यांच्या करवी झालेले लिखाण पाहता त्यामध्ये एखादा विचार सांगण्याची व पटवून देण्याचं जे वाक्चातुर्य आहे ते अतिशय कमालीचं आणि कौतुकास्पद आहे. आणि याच अशा घटकांमुळे मला माझ्या मराठी भाषेबद्दल नितांत प्रेम व आदर आहे. याच धर्तीवर आपण प्राचीन साहित्यामधील काही निवडक गीत, काव्य आणि अभंग रचनेचा रसास्वाद घेणार आहोत. आजच्या या भागामध्ये मुकुंदराज महाराज कृत एका रचनेचा आस्वाद घेणार आहोत, त्याचं रसग्रहण सादर करणार आहोत. या रचनेचं नाव आहे उबगले सासऱ्या.
कैलासवासी ल. रा. पांगारकर यांच्या मते मुकुंदराज महाराज यांचा जन्म 1128 साली झाला व मृत्यू सन 1198 मध्ये झाला. मुकुंदराज महाराज यांनी त्यांच्या जीवनकाळामध्ये विवेक सिंधू व परमात्मा या दोन थोर ग्रंथाची निर्मिती केली होती. उबगले सासऱ्या या रचनेमध्ये सांगण्यात आलेला विचार, योजण्यात आलेली प्रतिभा व प्रतिभा नेमकी कशी व काय आहे हे जाणून घेऊया. शिवाय यात मुकुंदराज महाराज नेमका कोणता विचार आपणास सांगू पाहत आहेत हे जाणून घेऊया. तत्पूर्वी ती जी रचना आहे ती रचना मी सर्वप्रथम आपल्यासमोर सादर करतो. उबगले सासऱ्या आता मज माहेरसी न्याहो. उबगले सासऱ्या आता मज माहेरसी न्याहो, तोढा एवढा जाच पडते तुमच्या पाया हो. उबगले सासऱ्या आता मज माहेरसी न्याहो, तोडा एवढा जाच पडते तुमच्या पाया हो. त्रिविध ताप सासरा, त्रिविध ताप सासरा प्रभू मज उगाच गांजितो, भेद भयंकर भाऊ हा तर उगाच जाळीतो. क्रोध माझा धीर तो मजला भलतेच बोलतो, क्रोध माझा धीर तो मजला भलतेच बोलतो, काम माझा दादला सख्य भलतीकडे जातो. सासू ही कल्पना मजला करीत जाच नाना, सासू ही कल्पना मजला करीत जाच नाना, अविद्या ही ननंदबाई तर उगाच राहीना. आशा ममता जावा, आशा ममता जावा यांनी मांडियली दैना, आशा ममता जावा यांनी मांडियली दैना, कुठवर सोसू जाच आता कदापि राहीना. आहेव मायेचा तंतू हा तर बळेच तोडीन, आहेव मायेचा तंतू हा तर बळेच तोडीन, प्रपंचाचे लुगडे हे उभेच फाडीन. जो मज माहेर दावील त्याची सेवा मी करीन, जो मज माहेर दावील त्याची सेवा मी करीन. मुकुंदराज म्हणे लाजबाई गेली उडून, मुकुंदराज म्हणे लाजबाई गेली उडून, गेली उडून. सदर रचनेमध्ये सांगण्यात आलेला विचार हा नातेसंबंधातील नातेसंबोधन, प्रतीके वा रूपके यांच्या माध्यमातून सादर केलेला असल्याचं प्रथमदर्शनी दिसून येतं.
परंतु ही रचना केवळ नाते वा नातेसंबंध इथवरच मर्यादित नसून नातेसंबंधातील ही रूपके, ही प्रतीके आपणास एक गहन विचार सांगू पाहत आहेत. तो विचार नेमका काय आहे हे जाणून घेणं म्हणजेच सदर रचनेचा योग्य अर्थ जाणून घेणं ठरणार आहे. सदर एकूण रचनेमध्ये निदर्शनास येणारे पात्र हे सासू, सासरे, दीर, दादला, जाऊ, ननंद या नात्यात वावरताना दिसून येतात. ही रचना जणू प्रत्येकाचं एक स्वतंत्र आत्मकथन असल्याचंही जाणवतं. सदर रचनेमध्ये जे मुख्य पात्र आहे हे आपल्या संसारात होणारा त्रास, होणारा जाच निदर्शनास आणून देऊन यातून मोकळं होण्याची विनंती करताना दिसून येते. प्रथम दर्शनी आपणास असं दिसून येतं की त्या घरातील एक व्यक्ती जी तिच्या सासऱ्याला तिला माहेराला न्यायची विनंती करत असल्याचे दिसून येते. तिला होणारा जाच ती सांगू पाहत आहे. पुढे ती व्यक्ती अशीही विनंती करते की हा जाच तोडा, शिवाय तुमच्या पाया देखील पडते. हा झाला आपणा समोर दिसणारा भाग. परंतु या मागचा नेमका कोणता मतितार्थ मुकुंदराज महाराज आपणास सांगू पाहत आहेत हे जाणून घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. यामागे दडलेला अर्थ जाणून घ्यायचा असेल तर वापरण्यात आलेली प्रतीके व रूपके काय सांगू पाहत आहेत हे प्रथमतः जाणून घ्यावं लागेल. त्यासाठी प्रथमतः सासरा कोण आणि सासू कोण हे जाणून घ्यावं लागेल. एका सुनेला, एका व्यक्तीला तिच्या संसारात होणारा त्रास ती सांगू पाहत आहे. त्यामुळे याच अनुषंगाने विचार केला असता सासरा म्हणजे जणू हा तिचा प्रपंच असल्याचे दिसून येते, तर सासू म्हणजे एक कल्पना असल्याचे दिसून येते. म्हणजेच तिचा जो प्रपंच आहे ज्यामध्ये ती तिच्याच प्रपंचाला उबगली आहे, यामुळे ती आता हा जाच तोडा, तुमच्या पाया पडते, मला माहेराला न्या अशी विनवणी करत आहे. प्रपंच करत असताना होणारा त्रास, जाच, दगदग या साऱ्या गोष्टींना कंटाळून, त्रासाला वैतागून केलेली ही विनंती या पहिल्या चरणामध्ये दिसून येते. शिवाय आसक्ती देखील निदर्शनास येते, म्हणूनच म्हणजेच जणू सासू, नाही का? तदनंतर जेव्हा आपण दुसऱ्या चरणाकडे वळतो तेव्हा सुरुवातीलाच पदामध्ये त्रिविध सासरा असे मुकुंदराज महाराज म्हणतात. सदर चरणामध्ये असणारा अर्थ जाणून घेण्यापूर्वी त्रिविध सासरा असं म्हणण्यामागचं प्रयोजन नेमकं काय हे समजून घ्यावं लागेल.
अध्यात्मशास्त्रामध्ये किंवा आध्यात्मिक तत्वज्ञान यातील ही संज्ञा समजून घेणे योग्य ठरेल. त्रिविध ताप म्हणजेच तीन प्रकारचे ताप. ताप म्हणजे या ठिकाणी दुःख असा अर्थ अभिप्रेत आहे. त्रिविध ताप, तीन ताप म्हणजेच तीन प्रकारचे दुःख असतात, ज्यामध्ये प्रामुख्याने आधिभौतिक ताप, आधिदैविक आणि आध्यात्मिक असे तीन प्रकार हे दुःखाचे आहेत. पहिला जो प्रकार आहे आधिभौतिक ताप, म्हणजे एखाद्या विषयाला धरून त्यावरच सदोदित विचार करत राहणे, शिवाय नशिबाने आपल्याला जे मिळालं किंवा मिळत असतं त्यावर समाधान न मानता इतरांची भरभराट पाहून त्यांच्याविषयी असूया बाळगणे, स्वतःची खोटी प्रशंसा करून घेणे, आत्मप्रौढीपणामध्ये अधिक आनंद वाटणे, घरामध्ये सतत वादविवाद होणे, घर अशांत असणे, घरातील सदस्य कायम आजारी असणे, अन्नधान्याची बंडाळी असणे इत्यादी असे ताप अथवा दुःख म्हणजेच आधिभौतिक ताप होय. दुसरा प्रकार जो आहे तो आधिदैविक ताप, म्हणजेच यामध्ये एखादे स्थळ, एखादे ठिकाण, एखादे घटक अथवा एखादे कुळ यांच्या ठिकाणी कैक देवी देवता वास करतात. ह्या देवदेवता बऱ्याच वेळी नाराज होतात असं आपण मानतो. परिणामी असे एखादे स्थळ, ठिकाण, एखादे घटक व आपले कुळ या ठिकाणी देवतांच्या या नाराजीमुळे हवे तसे समाधान आपणास वाटत नाही. या घटकांच्या बाबतीत कालांतराने आपण सुखी नाही आहोत असं वाटू लागतं. यातूनच मानसिक त्रास निर्माण होतो, शारीरिक दुबळेपणा जाणवू लागतो. वैचारिक, मानसिक अथवा बौद्धिक विकार व विकृती निर्माण होणे, विचार करण्याची क्षमता कमी कमी होत जाणे इत्यादी म्हणजेच आधिदैविक ताप म्हणजेच आधिदैविक दुःख होय. अखेरीस तिसरा प्रकार जो आहे आध्यात्मिक ताप, म्हणजेच संसाराविषयी अतीव प्रमाणात आसक्ती दाटून येणे. जे परमार्थ आपण साधण्याचा प्रयत्न करतो त्याविषयी चीड, तिटकारा वाटू लागणे, जे षडरिपू असतात त्यांचा त्रास वाढणे, देवधर्म, स्वतःचे सद्वर्तन, सदाचार याकडे दुर्लक्ष होऊन स्वतःच्या स्वार्थासाठी कोणत्याही पातळीपर्यंत जाणे म्हणजेच आध्यात्मिक ताप म्हणजेच आध्यात्मिक दुःख होय.
आणि याच तीन तापाला अनुसरून याच अर्थाने मुकुंदराज महाराज म्हणतात की त्रिविध ताप सासरा प्रभू मज उगाच गांजितो. याचाच अर्थ असा की सासरा म्हणजे प्रपंच. माझ्या या प्रपंचामध्ये हे जे तीन ताप म्हणजेच दुःख आहेत त्याने मी पूर्णपणे गांजलो आहे. या तीन तापाच्यामुळे, या दुःखामुळे जे भेद निर्माण होतात ते अतिशय भयंकर असे आहेत, जे परिणाम दाखवून जातात, जे की मला कायम आतल्या आत जाळत जातात, जाळत राहतात. याही पुढे जाऊन विचार करता मुकुंदराज महाराज असे म्हणतात की क्रोध माझा धीर तो मजला भलतेच बोलतो. क्रोध माझा धीर तो मजला भलतेच बोलतो, काम माझा दादला सखे ग भलतीकडे जातो. म्हणजेच संसार करीत असताना जसे सासू सासरे येतात त्याचप्रमाणे धीर येतो, दादला येतो. धीर म्हणजे जणू राग, क्रोध असं वाटू लागतं. नुसतं वाटतच नाही तर तो रागाने काही बाई सर्वत्र बोलत सुटतो. तर मात्र तिचा दादला म्हणजे जणू विषयासक्त असतो, कामरूपी असतो, जो एका ठिकाणी स्थिर नसून तो सतत इकडे तिकडे भटकत असतो. अस्थिरता ही जणू दादलेची ओळखच असे मुकुंदराज महाराज सांगू पाहतात. तिसऱ्या चरणात पूर्वी सांगितल्याप्रमाणे सासू ही एक कल्पना आहे. सासू म्हणजेच जणू एक कल्पना, एक असा विचार जो की कायम जाच करत सुटतो, त्रास देत जातो. तर अशा रिकाम टेकड्या वेळी मनात ज्या कल्पना, जे विचार येतात ते केवळ जाचच देतात असं नाही, तर याही पुढे असे विचार, असा जाच हा एखाद्या अविद्येप्रमाणे नानाविध प्रकारे त्रस्त करतो. आणि म्हणूनच मुकुंदराज महाराज म्हणतात की अविद्या ही ननंद बाई तर उगाच राहीना. अविद्या ही ननंद बाई तर उगीच राहीना, याचाच अर्थ असा की अविद्या ही जणू ननंदेप्रमाणे वाटते. अविद्या ही अशी गोष्ट आहे जिचा काही एक नियम नाही. ती कधी येईल आणि कधी जाईल याचाही भरोसा कोणीही देऊ शकत नाही. जसे सासू सासरे आले, जसा धीर आला तसाच दादलाही येतो. अगदी तसेच ननंदही येते. आता ननंद आली म्हणता तर जावा तरी कशा सुटतील. जाऊ जावा याही येणार हे क्रमप्राप्तच आहे. आता या येणाऱ्या जावा कोण हेही पाहावं लागेलच ना. मुकुंदराज महाराज यांनी सूचित केलेल्या जावा इतर दुसऱ्या कोणी नसून या जावा म्हणजे जणू आशा आणि ममता या सख्या बहिणीच जणू.
या येतात तेव्हा त्या काही सहज सरळपणे येतात असं अजिबात नाही, परंतु जेव्हा या येतात तेव्हा मात्र आपली चांगलीच फजिती करून जातात. आपल्या स्वतःच्या संसाराची, प्रपंचाची तारांबळ दैना उडवून जातात, हेही न विसरता येणाऱ्यासारख्या बाबी आहेतच. आणि म्हणूनच या चरणात मुकुंदराज महाराज म्हणतात की हा असा प्रपंचातला त्रिविध ताप कुठवर सहन करू, सहनही होत नाही आणि संसारातला त्रिविध तापही सुटत नाही. चौथ्या आणि शेवटच्या चरणात मुकुंदराज महाराज म्हणतात की आहेव मायेचा तंतू हा तर बळेच तोडीन, आहेव मायेचा तंतू हा तर बळेच तोडीन, प्रपंचाचे लुगडे हे उभेच फाडीन. इथे या चरणाचा अर्थ समजून घेण्यापूर्वी आहेव मायेचा तंतू म्हणजे नेमका कोणता अर्थ अभिप्रेत आहे हे समजून घ्यावं लागेल. आहेव मायेचा तंतू म्हणजेच कामरूपी असा तिचा पती जिवंत राहून किंवा तिचा सुवासिनीपणा अबाधित राहावा या इच्छेचा तो तंतू म्हणजेच आहेव मायेचा तंतू या अर्थी. परंतु इथे मात्र या संसाराला, प्रपंचाला, त्याच्या तापाला मी इतकी वैतागली आहे की आता हा आहेव मायेचा तंतू बळेच तोडून टाकावं असं वाटत आहे. शिवाय प्रपंचाचे हे लुगडे उभ्या फाडून टाकण्याचीही इच्छा निर्माण होत आहे. एकूण काय तर मला आता माझं माहेर जो कोणी दाखवेल, तिथवर मला नेईल, त्याचीच मी सेवा करणार आहे. यासाठी वाटेल ते करण्याची माझी इच्छा आहे. अखेरीस म्हणूनच मुकुंदराज महाराज असेही म्हणतात की लाजबाई गेली उडवून, कारण आता माहेराला जाण्याशिवाय तिला दुसरं ध्येय दिसतच नाही. यासाठी वाटेल ते करण्याची आता तिची तयारी आहे. अखेरीस सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे माहेर ते नेमकं कोणतं आहे हेही जाणून घेणं क्रमप्राप्त आहे. जसे त्रिविध ताप आला, जिथे भेद, क्रोध, काम आला, तिथे जिथे कल्पना अविद्या आली किंवा जिथे आशा ममता आली, जिथे आहेव माया प्रपंच आला, तिथे मग आपसुकच अध्यात्म व त्याला अनुसरून परमात्मा हाही येणारच ना. आणि म्हणूनच मला वाटतं की हे माहेर म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आत्म्याचं परमात्म्याशी संधान साधण्याचं केंद्र, त्याचं ठिकाण म्हणजेच हे माहेर. हे माहेर म्हणजे आपल्या श्रद्धेचं, भक्तीचं, मोक्षाचं, संकटमोचकाच्या निवासाचं एक पवित्र असं ठिकाण म्हणजेच हे माहेर.
सहज सोप्या लेखनातून, प्रासंगिक घटनेच्या वापरातून समाजाला संदेश देऊन त्याचं प्रबोधन करण्याचं कार्य या थोर विभूतींनी केलं. परिणामी समाज प्रबोधन झालं. आध्यात्मिक ज्ञान, त्यातील तत्वज्ञान हे सर्वांना समजून घेण्यास सहज शक्य होऊ लागलं. त्यांच्या अथक परिश्रमाने प्रत्येकाला ते सहजरित्या प्राप्त झालं. प्रत्येक जनमानसात ते पोचलं देखील. या अशाच आख्यानकाच्या माध्यमातून आपल्या थोर संतांनी महत्वाची भूमिका बजावली. त्याबद्दल आपण जितकं लिहावं तितकं बोलावं, जितकं लिहावं जितकं बोलावं तितकं ते कमीच पडणार आहे, यात शंकाच नाही, नाही का? धन्यवाद. मित्रांनो, आपणास हे निरूपण, हे रसग्रहण आवडलं असेल तर आपण नक्कीच या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती करतो.